अवचितवाडी.
बघ आहे का नाही बाई दारात बसलेली, मी म्हणलंच होतं.
अरे मग काम बी मावरून बसते ती.
हा.
अयो
काय म्हंटल होतं?
म्हणजे तू दारात बसलेली अशी ना आमची वाट बघत.
आईला नशीब काय पालते.
आता माझं काम आवरल्यावर काय करायचं मी घरामध्ये? मग बसले माझ्याच दारात बसले ना.
मग आम्ही थोडी म्हणतो तर आमच्या दारात आलीस.
म्हणजे काय आपल्या म्हणजे लोकांच्या दारा हिंडत नाही असं म्हणायचं तिला.
हा असं का?
काय बस झालं, काय म्हणता?
काय नाही बुवा, तूच दिसली चिंतेत बसलेली, म्हणलं नेमकं काय विचार करते एवढा, म्हणून म्हणलं विचाराव, काही चिंता असली तर मिटावा.
हा हा मिटलीच पाहिजे.
अहो शामराव, मला आहे ना असं लय मोठं काहीतरी करावं वाटतंय माहिती का, असं काहीतरी माझं नाव झालं पाहिजे, जिकडं तिकडं सुगंधा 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 असं नाव झालं पाहिजे, असं काहीतरी करायचंय हो.
रील काढ ना मग तू.
त्या रील मध्ये मजा नाही राहिली हो आता.
हा रा कोणी रील काढी ती.
हा कुणी काढीत,
एक काम कर ना, मोठं काहीतरी हे दे ना, पार्टी बिर्टी दे ना आम्हाला मटणाची, आम्ही लय नाव घेतोय.
हा काय हे ना खाण्यावरच हे नुसतं.
तुम्हाला खायचंच पडतं नुसतं.
अरे मी तिला काय म्हणायचंय माहितीये का, म्हणजे नाव लौकिक,
लोकी
हा असंच.
म्हणजे गावात नाव झालं पाहिजे, गावात, जिल्ह्यात,
हा
काय सांगतो?
तालुक्यात, देशात, देशात नाव झालं पाहिजे सुगंधाचं
हा हा
हा होय.
आपल्या.
असंच माझं म्हणणं.
तिच्याबरोबर आपलं बी नाव होईल ना मग. येडा का काय तू?
मग आमदार होय ना तू.
हा राव तसं बी जमन.
आता ते कसं माझ्या हातात असतं का देवायचं, ते मला काही कळतं का आमदार काय काय करतात ते?
नाही नाही, ते तिकीट कोण देईन तिला?
म्हणजे काय मला कोण तिकीट देणार नाही का? पण मला तसलं काय नाव नाही करायचं, माझं चांगलं नाव झालं पाहिजे असं.
इथं एसटीचं बी तिकीट अर्ध झालंय बायाला. नाही, तसं नाही म्हणायचं मला, म्हणजे कळलं.
सांगा ना मला मी काय करू असं.
हा हा ते महत्वाचा विषय राहिला बाजूला, चेष्टा मस्करी नको रे.
हा हा काय केलं पाहिजे असं का लोकांनी लगेच सुगंधा म्हणलं का लगेच ओळखलं पाहिजे मीच आहे ती असं.
किराणा दुकान टाकते का?
टाकून झालं, बुडले मी त्याच्यामध्ये, तुमच्या बाई लोकांना उधार देऊ देऊच दुकान संपलं माझं.
पेट्रोल पंप टाकायचा का?
हा डायरेक्ट मोठा.
अहो रोजचं 500 रुपयाचं पेट्रोल तुम्हाला दोघांनाच लागन, नको.
लईच विचार करते ती बारीक. हा विचार कसा मोठा पाहिजे.
अहो असं खर्च न करता नाव झालं पाहिजे असं सांगा.
होय, सडकालाच नाव देऊ आपण.
काय
काय काय सारखा कांदा का आंबा
सडकाला
सडकाला म्हणजे?
काय नेमकं?
नाही, सडक सडक रस्ता.
रस्त्या येड्या रस्त्याला नाव नसतं.
मग
एक काम करू ना आपण, चौकालाच नाव देऊ ना, सुगंधा चौक.
काय? होय हो
अरे काय नाव होईन मोठं येड्या.
अय
अहो पण ती कसं वाटत सुगंधा चौक, लोकांना कसं कळन तो सुगंधा चौक माझा आहे?
कस
नाथ खुळा.
कसा वाटण म्हणजे, कसा वाटण म्हणजे सुगंधा गावात हाय कोण दुसरी आपल्या, तू एकटीच आहे गावात.
हा
आणि तुला सांगतो आता आपण तिथं येतो deputy च्या घरापासून ते पलीकडचे चौक नाही का,
हा
कोणता रे?
ते धोंडीबा गावाने चौक,
हा धोंडी गावानी चौक
आपण काय करू, नामांतर करू. काय करू नामांतर म्हणजे पहिलं जे नाव आहे बदलून टाकायचं
नामांतर म्हणजे?
बदलून टाकायचं.
चौकाचं, तुझं नाव द्यायचं, ती पाटी काढून टाकायची, त्या जागी तुही पाटी लावायची, सुगंधा चौक.
अहो पण ते deputy किती बडबड करतील
अरे झालं, त्यांच्या आज्याचं नाव होते ते धोंडीबा गावाने, गेले का वाजते आता कवर त्यांचं कर्तृत्व तुम्हाला सांग बरं.
बघा बरं का, नाही तर माझ्या नवऱ्याला फोन करून सांगून ते काहीच्या काही बडबड करतील.
ए
तुझ्या नवऱ्याला? अरे तुझा नवरा चकित होईन चकित, मुंबईमध्ये, मुंबईपर्यंत नाव.
हा
इडी का तू सुगंधा चौक म्हणजे कोणाचं पत्र जरी आलं ना, दिल्लीहून येऊ दे नाही तर अमेरिकून येऊ दे, सुगंधा चौकातून डावीकडे अमुक अमुक ठिकाणी विषय का तू मग एवढं फेमस नाव कुठंच नाही होणार.
अमरच झाली म्हणायचं आहे का नाही? हा. म्हणजे लौकिक तू गाजशीन, सगळ्या महाराष्ट्रात फेमस होचीन.
हा ना.
मग
महाराष्ट्रात तुला मी काय म्हणलं आता, दिल्ली काय महाराष्ट्रात आहे का येड्या? हा, कोणी पत्र लिहिलं का पहिलं सुगंधा चौक येणार? कोणाचं पत्र आलं का? आणि शिवाय कोण गावात कोणी, अहो कुठं जायचं तुम्हाला? अमक्या अमक्याच्या घरी. कुठून? ह्या चौकातून डावीकडे, त्या चौकातून उजवीकडे.
वय
अरे म्हणजे सुगंधाचं नाव घेतल्याशिवाय कोणी जाणारच नाही गावातून पुढे.
वय श्याम्या, तिचा नवरा जर तिकून आला दुटीहून, हिला फोन करीन, हॅलो कुठे रे सुगंधा? घरी आहे मी, सुगंधा चौकात उभा आहे.
चक्कर येऊन पडत ना त्या चौकात आले, नाव पाहिलं पाटी सुगंधा चौक.
मग
ओ बाया, बायकोचा चौक म्हणजे किती.
पहिलं ते दर्शन होईल नावाचं.
हा मग
बरं, कधी लावता पाठी सांगा ना.
हा,
हा, शुभस्य शीघ्र, अजिबात चिंता करू नको. आम्ही काय करतो, आत्ताच जातो.
हा,
म्हणजे कसं आहे, तशी ग्रामपंचायत आपलीच खिशात असल्यासारखी, पण तरी बी आपलं deputy ला आणि अण्णाच्या कानावर घालू.
आपलीच आहे. मग
आणि कसं आहे, पाटी लावली म्हणजे उद्घाटन होणार, नारळ फुटणार, सगळ्या गावाला कळलं पाहिजे की इथं सुगंधा चौक झालाय म्हणून.
हा, चौक झालं म्हणून.
तू फक्त तयारी कर, बाकी काही नाही. आणि आम्हाला काही नाही, चहा नाश्ता पाणी आपलं आहे तिकडे, दुसरं काय आहे आमच्या अपेक्षा काही नाही. रुपया देऊ नको, खर्च करू नको.
वय मटण करावं लागन, मी त्याशिवाय उपटून ते नाव लावणार नाही भाऊ.
अरे म्हणजे
तुम्ही ते पहिले माझं नाव लौकिक करा, मग आपण मटण करू. आणि मी काय म्हणते, अण्णा काही बोलायचे नाही नक्की?
कशाला, त्यांची मानस कन्या आहे, मानस कन्याचा चौक म्हणजे अण्णा तर किती खुश होतील, माझ्या पोरीचा चौक असं कसं गावात.
ए, ए, ते पेढे वाटायला बसले म्हणजे माही कन्या.
तू अजिबात टेन्शन करू नको, तू तयारीला लाग. चल झाल्या, पहिलं आपण ठराव घेऊ आणि लगेच काम करून टाकू.
लवकर लाव पाठी, कारण माझी बायको बी यायला बसली असं कधी मध्ये.
तिला सांगावं लागल सुगंधा चौकातून डावीकडे 3 नंबरचं घर झाल्या, चला ते माझ्या.
आता बरं वाटतं इकडे काकूला. मला वाटलं थकले हे झाले काय ना.
मला वाटलं थकली म्हातारी म्हणलं काय.
मला साधा काय म्हणला काल की पाणी बी जात नाही आणि इथं म्हातारी तर शिरा खाती चांगला आहे की नाही.
बरं झालं भाऊ. अण्णा थांबा ना deputy, बरं झालं तुम्ही इथंच भेटले, घरी चाललो होतो मी.
कशाला चालले होते?
ते काय नाही एक
तूच सांग.
सांगा बरं, काही नाही, ते तुमच्या घराच्या पलीकडे चौक नाही का तो, तर त्याचं नाव बदलायचं होतं.
हा,
म्हटलं मग कसं आता लय जुनं झालं होय, आता नवीन नाव देऊ चौकाला.
हा,
कोणत्या चौकाचं
ते धोंडीबा गव्हाणे चौक नाही का,
आणि का म्हणून नाव बदलायचं?
आता ते लय जुनं झालं, आता कवर ते जुनं नाव ठेवायचं, म्हटलं जरा नवीन देऊ आता नाव, थोडं जरा बदल होत चाललं आता, सगळं व्यवस्थित आहे की नाही होय, डेव्हलप होत चालली अवचितवाडी आपली.
मग नवीन टाकलं.
अरे अरे, तुमच्या दोघांच्या डोक्यात काय कल्पना घुसली? तुम्हाला माहिती का धोंडीबा गव्हाण्यांचं कर्तृत्व माहिती का रे?
आता आम्ही थोडी जन्माला होतो तेव्हा आम्हाला काय माहिती आता.
अरे अख्खा महाराष्ट्र गाजावलाय त्यांनी, सगळे आखाडे गाजावल्यात. महाराष्ट्र केसरी पहिल लढ्याला पैलवान आहे त्यो.
होय, कोण होते म्हातारं?
हो मग.
सांगा. आता मी जर बोललो ना माझा आजा होता तर ह्याच्या असतात काढते.
म्हणजे तुमचा आजा धोंडीबा गव्हाणे?
धोंडे बघा म्हणे माझा आजाच आहे ना. पण आता मी बोलायला गेलो तर हे होईल की आजामुळं.
अरे लय मोठं नाव कुस्ती या क्षेत्रातलं, लय मोठं नाव येड्या हो. हा
मग आम्ही बीजे नाव देणार आहे ना, ते काय लहान सहान नाव नाही, मोठं कर्तृत्व आहे.
लय लय मोठ ये.
तुम्हाला सांगतो, गोरगरिबांना मदत करणार.
मग
मग त्यांचं नाव झालं पाहिजे.
गोरगरिबांना.
आणि कसं आहे आता हे बा, त्यांचं कर्तृत्व होतं, ते गेले, आता दोन पिढ्या झाल्या, आता नवीन आम्हाला काय म्हणायचं अण्णा, नवीन माणसाला उभार दिली पाहिजे का नाही तुम्ही त्या? आणि मग कसं आहे, गेल्यावर नाव दिलं त्या माणसाला माहीत होत नाही, त्याची किंमत कळत नाही.
किती दान धर्म करते ते बी नाव देत
पण ते माणूस हयात असताना जर त्यांच्या आपण चौकाला नाव दिलं तर त्याला बी किती मोठेपण आहे ना.
अरे पहिल्यांदाच ऐकतोय मी तर.
बरं ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांनी त्यांचा प्रस्ताव मांडलाय.
बर.
पण मला बी कळू दे बा कोण आहे असं दान धर्मावाला की बाचे नाव द्यायचं.
होय. काय दान धर्म करते ती, नाश्ता म्हणू नको, पोहे म्हणू नको,
नाही म्हणजे गोरगरिबांना पैसे म्हणू नको, कायम चालू असतं.
वाटते.
आता म्हणजे लपवायचं काय त्याच्यामध्ये? अन्नाची आपली मानस कन्या सुगंधा चौक, कसं वाटतंय नाव? कसं वाटतंय ना? भारी वाटलं ना? म्हणजे गावात आल्या आल्या सुगंधा चौकात गेलं म्हणजे सुगंधाच पसरला पाहिजे गावातून सगळं असं एकदम
हे नादच करायचं नाही.
आता लक्षात आलं की ती गोरगरिबाला मदत करती, ते गोरगरीब कोण हे सकाळ संध्याकाळ तिच्या दारात पडलेले येतं, नाश्ता द्या चहा द्या बरं का, तिला काहीतरी लाडीगुडी लावायचे प्रयत्न चालले तर आणि तिचे नाव द्यायला.
असं भारी.
ए आणि त्या सुगंधाचं काय करतो तो? काय समाजासाठी गावासाठी काय केलं रे तिने?
हा काय गावासाठी केलं तिनं?
सांगितलं ना तुम्हाला, गोरगरिबांना मदत करती,
काही कर.
मग
पैसे कमी पडले कोणाला मदत करती.
कोण गोरगरीब? तुम्ही दोघंच गोरगरीब, कोणाला मदत करीत नाही.
असं कसं?
अरे आता बोलायला नका लावू, माझ्या आजीने अख्ख्या गावाकरता केलं. हा
बघ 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 बघितलं ना,
बघ हा
गावात,
यांच्या आज्याचं नाव आहे ना, म्हणून यांना आता नाव बदलून द्यायचं नाही.
हा
अरे माझ्या आजीचं नाव नाही म्हणत मी, पण गावाकरता केलंय ना त्यांनी. मला सांग, गावात त्यांनी त्याच्यावेळी 4-2 पैलवान घडिले, तालीम चालवली,
अरे जिल्ह्याच्या ठिकाणी कुठे जातो कुस्तीच्या जुना माणूस लगेच नाव घेतोय तू.
पहिलं नाव येतंय कैलास.
अरे त्या सुगंधाचं,
जळतात तुम्ही, जळतात अण्णा, तुमची तरी
अरे
अण्णा अण्णा तुमच्या पोरीचं आहे होतंय चौक, तर तुम्ही असं जरा सपोर्ट करा ना.
पोरगी आहे. हा
अरे तिचं काम सांग ना तू, समाजासाठी काय केलं तिने?
काय केलंय ते चौकाचं नाव बदलायला?
काय गल्लीत काय चांगलं केलंय का गावात काय केलंय? अरे गाव आम्हाला थुकन आमच्या तोंडावड्या.
हा तुमच्या कसं काय थुकर नाव सुगंध नाव किती भारी आहे. तुम्ही एक काम करा, मी विचारला आलो होतो, पण तुम्हाला नसलं द्यायची परमिशन आता आम्ही तरी बी देणार आहे. आम्ही बी गावचे नागरिक येतं,
आम्ही मग
तू कोण ठरवणार?
आम्हालाही अधिकार येतं.
तू कोण ठरवणार? ग्रामपंचायत ठरवणार ना कोणाचं नाव द्यायचं आणि ते द्यायचं.
म्हणजे ग्रामपंचायत काय तुमच्या मालकीची झाली काय भाऊ? हा ग्रामपंचायत ही सरकारी कामकाज आहे, बरोबर की नाही?
5 वर्ष तुम्हाला भाड्यानी
हा मग असू द्या ना, आम्ही पण नागरिक आहेत, आम्ही मतदान केलंय, आम्हीच त्यांना
deputy ते.
निवडून दिले.
निवडून दिले, deputy केलंय. हा गावामध्ये ना भाऊसाहेबाला सांगू आपण, भाऊसाहेब करून घेऊ आपण.
ते काय झालंय माहितीये का, आता दुखणं असं झालंय, त्या चौकाला आहे माझ्या आजीचं नाव. आता मी जर काही बोलायला जावा तर यांनी परत म्हणणार की हे आज्यामुळे नाव बदलून द्याय ना.
हा मला माहितच नव्हतं तुमचा आज आहे म्हणून एवढा कर्तबगार.
<laughs> मला वाटलं असं भाव कितला
अरे मला सांगू नको, 4 बाऱ्या तू किती का बाऱ्या तिथं मला नाव काढलंय माझ्या आज्याचं, मला सांगतोय त्या सुगंधाच्या नादानी तिचं नाव द्यायचं म्हणून.
हा आम्ही टाकणार आहे आणि उद्घाटन करणार आहे. तुम्हाला यायचं असलं तर या उद्घाटनाला, नाही तर नका येऊ. ए चल रे,
उठ घाटणार नक्की या तुमच्या हातात नारळ फोडू आपण.
हा चल.
अरे हे दोघं गावाचं वाटोळ करायला निघाले राव.
अहो हे सुगंधा यांना नाश्ता पाणी देती ना, त्या नाश्त्या पायी माझ्या आजीचं नाव बदलाय निघाली.
नाही नाही, असं करता नाही येणार deputy, असं करता नाही येणार बाबा.
नाही नाही मी नाही काय बोलणार भाऊ, उद्या जर बोलायला गेलं ना तर म्हणते यांच्या आजीच्या चौकाचं नाव आहे म्हणून हे मोदी पडले.
नाही नाही, यांच्या नादी लागलं सगळं गाव आपल्या तोंडावर थुकून येडे. काय असं नाही करता येणार आपल्याला.
नाही नाही मी नाही बोलणार, जाऊ द्या मरू द्या.
हा नाही नाही, चला.
अय सुगंधा, सुगंधा आवरलं का नाही अजून? काय भाऊ किती गुळगुळ असते बायकांची ना.
हा, धर फुल
आवरलं आवरलं.
काय आवरलं?
लाव डोक्याला.
कशाला? नको नको, मी आता केस विचारले. बरं ऐका ना, मी चांगली दिसते का हो?
हा तू भारी दिसती. अगं किती लोक जमले चौकात तिथं माहितीये का तुला? मग आपण नारळ फोडायचे गुलाल हे बघ, आणि तुला म्हणलं होतं तुला एक रुपया खर्च सुद्धा येऊ देणार नाही मी, सगळं पदर आणलंय आम्ही.
हा
हा ना, लय लोक आलेत.
तू चल लवकर चल. अगं अख्खा चौक भरलाय, जागा नाही उभा राहायला लोकांना. चल ना लवकर.
आला ना.
त्यांना म्हणलं आलोच घेऊन मी. आता कसं आहे प्रमुख अतिथी आहे, जागा आणायला जावं लागेल ना.
चला.
ए श्यामी ऐक ना, पाड घे ना
हा चल चल. आता पाठ कशाला?
कशाला?
बसायला.
अरे बसायला असतं कुठं, तिथं उभ्यानेच करावं लागत. चल मग चला ना सुगंधा लवकर, उशीर झाला एक तर आधी.
गोप्यानी चल चल चल.
हो शामराव, इथे तर कोणीच नाही ना हो.
झाल्या अरे माणसं कुठे गेले? हो 50-100 माणसं जमली होती इथं.
अहो पण आता इथं कुत्रा बी नाही ना, आपण सोडलं तर.
मी तुला म्हणलं होतं झाल्या तू इथं थांब, लोकांना थोडं थोडंसं थांबून ठेव. हा तुला सांगतो 100% त्या deputy ने अण्णानेच माणसं पळवले भाऊ इथले.
अण्णाला कौतुक ना सवा का लेकीच.
खरंच ना राव, स्वतःच्या हाताने एवढं त्यांनी करायला पाहिजे होतं. मला तर वाटत उद्घाटन त्यांच्या हाताने करावं आपण.
मग हा
काय चाललंय?
हा
काय चाललंय?
काय झालं तुझ्या कशाला?
हा
त्या रात्री तुला जाम जात आले ताई.
हा बरोबर आहे, तिकडे गुलाबजामुन खाताना आमच्या लोकांचा इथं आम्हाला त्रास देता तुम्ही
हा हा
मग
deputy ने, तुम्ही खुशाल आमचे माणसं भाकलून दिले. हा
जाऊ द्या, deputy ने आले, त्यांचा माणूस तर आला ना.
हा हा ठीक आहे, म्हणजे काही deputy चं आपल्याला.
हा डेपोटीत
हा
अरे काही नाही, चौकाला नाव दिले त्याच्यामुळे तुला सांगतो इथं सोहळा आहे आता. हे एक काम कर, दगड आणि दगड नारळ फोडायला.
दगडान
अरे मोठा नारळ फोडायचं.
तुला ना खरंच ना काय करावं काही कळत नाही मला. हा झालू, हा ठेव ठेव दगड ठेव.
ठेव.
हा अलीकडे थोडी तुझ्या अंगावर ये.
अरे आधी रिबीन कापावं लागे.
अलीकडे इकडे इकडे अशी. हा तू तू लाव ना, तुला लाव.
ए मला बी वाव दे, मला बी. नाही नाही तुला लाव. ठीक आहे, तुला लाव.
हा अगं बस थोडा निघायला. हा
मला नका लावू,
हा
नको होय, बरं ठीक आहे.
नको नको,
मला वाव दे.
अरे पण आता कोणाच्या हातात नारळ फोडायचं?
हा नाही
तुम्हीच फोडा ना.
नाही नाही असं कसं, असं कसं, तुझ्या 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 हाताने फोडणार.
नाही नाही असं कसं? हा तुझ
माझ्या हातात तर बाई माणूस नारळ फोडन का?
हा हा मग आधी अरे आधी
आधी रिबीन.
हा बघू द्या बघू द्या.
तू तू काढ ना, तुझ्या हाताने काढ.
हा हा ते हा हळूच
अयो
कसं काय भारी ना?
एकदम भारी,
मग सुगंधा चौक बघितलं काय?
किती छान झालं आता.
हा मग नारळ फोड आता ना.
बरं फोडू का?
हा नारळ फोड, नारळ फोड.
उरपट नाही, असं असं फिरून.
कसं असं फोडू का?
हा हा कोणा काय
हा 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 टाळ्या 100 लोकांच्या आवाज इतके टाळ्या आहेत आपल्या.
मग आपण काय कमीच का?
मग हा
दर्दीपेक्षा दर्दीत
ते ठेवून दे, ठेवून दे, तिथे ठेवायचं असतं.
हा
हा चला, आईला लई भूक लागली काय?
याची सोय आपण.
अहो केली मी, मला माहिती होतं का तुम्हाला दोघांना जेवायला लागन, तेवढंच काय मग 10-20 माणसाचा शिल्लक स्वयंपाक केला होता.
अयो
हा खरं आहे ना, पण ते deputy अण्णाने सगळा घोळ केला राव, लोक गेले सगळे ते.
त्यांनीच हाकून दिले माणसं.
चला येऊ का मग?
हा ये.
तू जेवायला नाही येतोय?
तेच तर तो आता म्हणजे आता deputy चे बोलणे.
बरं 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 चालते.
ए यार चल ना.
लयच ऍडव्हान्स बे नाही पण हे.
नाही जाऊ दे चल चल ए चल चला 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 चल चल.
चला जेवायला.
भारी झालं बरं का सुगंधा चौक मस्त नाव फेमस आता सुगंधा.
लय भारी काम झालं.
अण्णा
बघा ना राव
मला वाटलं चाष्टा करते तर, मला काय वाटलं मी चाष्टावर नेलं यांनी कुशाला आजीची पाटी काढून ही दुसरी पाटी लावली राव. हा
काय करावं राव या दोघा पोरांनी ना त्या पोरीलाही याडो केलं बुवा आपल्या. deputy किती केवढं कौतुक राव सगळं.
माझ्या आजीने काही नव्हतं केलं का गावासाठी? हम्म
कुठेही जा आखाड्यात जुने पैलवान. आणि ह्या पोरीचं काय तिला एक काम करू deputy, आता कधी माझंही डोकं सरकले, त्या दोघांना बोलण्याचा अर्थ नाही.
हम्म
तिच्या घरी जाऊ आणि तिला मी झापितो, माय शब्द सांगतो तिच्या सुनीतो जा.
काय सांगा राव अण्णा, काय बोलायचं आता काय राहिलं काय काही?
नाही नाही, माझं डोकं तर आपल्या तिला चांगलं झापू का हे स्वतः हाताने काढलं पाहिजे, इतकं बोलतो माझं डोकं.
या दोघांना अक्कल नाही राव, चहा पाण्या करता तुकड्या करता येणे कुशाल पाटी काढून टाकली.
गाव गाव आपल्याला नावं ठेवून deputy, आपण काय ज्येष्ठ आहेत राव, काय आहे का नाही राव?
चला
काय ते बावळा टोला. चला बरं, मी आता ना दोन गोष्टी सुनितो तिला चांगल्या. हे सुगंधा, हे पोरी भारी.
काय म्हणना?
काय आता काय काय बोलायचं बुवा आपलं तर.
झालं का तुमचं चौकाला नाव देऊन झालं? हा झालं ना?
हा झालं झालं.
माझ्या आजीचं नाव लय तुम्हाला टोचत होतं तेव्हा सुगंधा चौक हे नाव दिलं तुम्ही.
म्हणजे तू यांना जेवायला बोलले काय?
हा हा
उद्घाटनाला तर आले नाही
नाही मी नाही बोलवला.
जेवायला.
ए जेवणावर आम्ही जात नाहीत कोणाचे तुमच्यासारखे, जेवणावर नाव नाही बदलीत आम्ही, बरं का?
आणि तू कसं काय यांना नादी लागली तू यांच्या, यांना जेव घातलं का आता तो?
हा
ओ अण्णा तुम्हाला काय करायचंय हो?
हा
विनाकारण तुम्ही तिला हे नका करू, फोर्स नका करू आता काही.
श्यामा एक ज्याला एक जरा. अरे बाळा, हे असे चौकाला नावं द्यायचे म्हणजे त्याला कर्तृत्व नको. काय सामाजिक कार्य आहे तुझं सांग बरं. या गल्लीत तरी काय कोणाला तू केलंय का? काय दवाखान्याचा खर्च केला, काय केलं?
नाही नाही, हे दोघं गोरगरीब आहेत ना, यांना जपते ना सुगंधाताई, बरं का?
अरे
त्याच्यामुळे सुगंधाताईचं तिने लाडीगुडी लावण्यासाठी काय केलं, माझ्या आज्याचं करतो तो मागं टाकलं. माझ्या आज्याने काय केलं गावाकरता? गावाकरता तो लढलाय, तिने चार पोरं कुस्तीत तयार केले, तर गावाचं नाव याच्यात केलंय. यांचं नाव काय साधं मोठं आहे का?
तुला लक्षात घे, पूर्ण महाराष्ट्रात कुठेही जातो कुस्तीत नाव होतं मोठं यांच्या आज्याचं, म्हणून त्या चौकाला गावाने नाव दिलं. आणि मेल्यानंतर आणि कार्य असल्या हे सगळं होतं. आणि तू जिथपर्यंत काय काम नाही तरी यांना फापालीन दिलं नाव चौकाला, कस काय करू तुला सुगंधा?
अहो सुगंधाताई तुम्हाला समजायला पाहिजे, आपलं जर कर्तृत्व चांगलं असलं, आपण जर समाजाकरता केलं तर आपमतच लोक नावं देतात, सांगावं लागत नाही. तुम्ही काय केलं माहितीये का, स्वतःच्याच हाताने स्वतःचा टंका पेटून घेतला. या दोघांना बोललं हे कसे येते लापट येते, यांना तुमच्या ते खायला भेटत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिलं वर चढून आणि त्या नाव. हा आता हे बघा, मला तर माझा तर जन्म नव्हता, त्याच्या आधी माझ्या आजाचं नाव दिलेलं आहे त्याला.
समाजसेवा करणार आहे आता ती.
चुकीचं आहे, सगळ्या गावांनी निर्णय घेतला आणि मग नाव दिलं. आणि तुझं काही नसताना तू पण हे दोन डांबरट, हे हो, हे कुकड आणि हा भंगरी, तुला लावलं ना आधी काहीतरी, खुशाल चौकाला नाव देऊन आली. तू तर घ्यायचं ना जरा डोक्यात.
एक काम करा आता तुम्ही, तुमचं नाव ते आमचं रमर करायचं ना, तर आता तुम्ही काय करा, मरा.
म्हणजे तुमचं नाव कायमस्वरूपी होईल.
हो deputy.
हा, मग आता तुमचं नाव लावलंय ना, माणूस मेला तर पाहिजे नाव लावायला.
बघ आम्हाला सांगायचं वाटलं तुला मुलगी म्हणून समजून सांगतो, यांच्या नादी नको लागू आणि असे उद्योग करू नको.
हे बघा सुगंधाताई, तुमचं नाव दिलंय आणि माझ्या आजीचं नाव काढलंय, आक्षेप नाही माझा, पण मला काय म्हणायचं, तुमचं कर्तृत्वच नाही ना काही.
हा
तुम्ही काय केलं जिवंत पण तुमचं कर्तृत्व आहे का?
खरंच आहे.
हा, ज्यांचं कर्तृत्व आहे त्यांचे नावं लागतात ना.
काही करायचं म्हणल्यावर काय अर्थ आहे का याला?
हा,
तुम्हालाही कळत नाही का deputy? चला काय यांना गोंधळ घालायचा घालू द्या, आपण समजून सांगायचं काम केलंय.
तुमचे फोटो भरले ना दोघांचे? होय, माझ्या आजीची पाटी कुठे नावाची?
विकली भांगारात आम्ही.
ऐका, भागारात एकूण टाकली म्हणजे महाराष्ट्र केसरी, माझा आजा महाराष्ट्र केसरी पर्यंत गेलेला.
अरे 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 जालू, अरे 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 अरे.
होय, अरे ती पाटी इकून खायचं तरी तुम्हाला हे पाहिजे होतं. भांगारा हो तुम्ही, भंगरे येत
आणि तुमची लायकी नाही हे उद्योग करायची. तूही जरा समजून उमजून चाल आणि नीट राहा.
नाही
जरा दोन तुकड्या करताय ना, लय हे करू नका, बोलणार नाही आता मी तुला परत काही.
आहे जाऊ जाऊ दे ते बघा बघ काय करायचं आता. सांगताना सांगितल्या दोन गोष्टी आम्ही, तुम्ही तुमचं ठरवा
काय बोलतो उपयोग आहे?
अण्णा,
काय करायचं काय करायचं.
तुम्ही दोघांनी खायसाठी केलं ना सगळं?
तसं नाही का सुगंधा, तूच म्हणली होती तुझं नाव व्हायला पाहिजे म्हणून आम्ही चौका नाव.
हा नाव दिलं.
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे, माझी पाठी लावून काय होणार आहे तिथं? ज्या व्यक्तींनी एवढं चांगलं कार्य केलं त्यांची पाठी काढली आपण, आणि कुशाल माझी पाठी लावली. आता ते deputy चं पण बरोबर आहे, त्यांच्या आज्याने गावासाठी किती कामं केलेत, मी काय केलं? तुमच्या दोघांनी मला लालच लावला म्हणून मी हा म्हटले. आता एक काम करा, ती पाटी द्या माझ्याकडे आणून, नाही तर माझी पाटी काढा आणि ती पाटी तिथे लावून द्या पहिले.
आता ती पाटी भांगारात विकली आम्ही, ती मोडी असेल तिने.
विकली.
तुम्ही दोघं जण का बरं नाही गेले भंगारामध्ये? तुम्हाला ती पाटी पण विकून खायला पुरली नाही. जा, मी deputy कडे जाते आणि बघते काय करायचं ते.
नाही आम्ही करतो आम्ही.
आम्ही करतो ना नवी पार्टी, 10,000 रुपये द्या आम्हाला.
झालं 10,000 रुपये किडनॅप विकता का माझ्या? निघा इथून.
चल झाले बघ, आपण हिचं भलं करायला गेलो आणि ती म्हणते माझ खरं आहे.
काय भलं करायला गेले, यांच्या नादी लागून चांगल्या माणसांचं हे केलं मी, चुकलंच माझं.